उठ गड्या उठ पुढे चालाया शिक. उठ गड्या उठ पुढे चालाया शिक. आधी हार पचवाया शिक. रडत नको बसू मग लढाया शिक. उठ गाड्या उठ पुढे चालाया शिक. बुद्धीच्या जोरावर सामर्थ्य गाजवाया शिक. अरे बुद्धीच्या जोरावर सामर्थ्य गाजवाया शिक. संघर्ष करून कर्तृत्व माजवाया शिक. संघर्ष करून कर्तृत्व माजवाया शिक. उठ गाड्या उठ पुढे चालाया शिक. जीवनाच्या बोधकथेतून तात्पर्य काढाया शिक. जीवनाच्या बोधकथेतून तात्पर्य काढाया शिक. उठ गड्या उठ पुढे चालाया शिक. परावलंबी राहण्यापेक्षा स्वावलंबी राहायला शिक. परावलंबी राहण्यापेक्षा स्वावलंबी राहायला शिक. लाचारी पत्करण्यापेक्षा स्वाभिमान जपाया शिक. स्वाभिमान जपाया शिक. उठ गाड्या उठ पुढे चालाया शिक. शब्दाच्या प्रवाहातून बाहेर पडाया शिक. शब्दाच्या प्रवाहातून बाहेर पडाया शिक. आपलं कोण परक कोण वळखाया शिक. उठ गाड्या उठ पुढे चालाया शिक. उठ गाड्या उठ पुढे चालाया शिक. रडत नको बसू मग लढाया शिक. बुद्धीच्या जोरावर सामर्थ्य गाजवाया शिक. संघर्ष करून कर्तृत्व माजवाया शिक. उठ गाड्या उठ पुढे चालाया शिक.